वीस घरगुती उपाय. एक, तुळशीच्या पाण्याचे प्रतिदिन सेवन केल्याने कॅन्सर होत नाही. दोन, डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा.
तीन, कांद्यासारखेच लसूण अंधारी कोरडी आणि थंड जागी ठेवावा. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवू नये. बटाटे आणि लसूण एकत्र साठवू नयेत. चार, स्वयंपाक करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजवण्यासाठी वेळ कमी लागतो आणि पदार्थ चवदार बनतो. पाच, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. सहा, एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या.
सात, शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते. आठ, खोबरे खवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी तर करता येईल. नऊ, गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत. नऊ, थंडीच्या दिवसामध्ये दही लागण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा. दहा, खोबरे तेल आणि कांद्याचा रस समप्रमाणात घेऊन केसांना मसाज केल्याने कोंडा कमी होतो, तसेच केस लांब होतात. अकरा, तुमच्या घशातील इन्फेक्शन कमी करण्यासाठी खडीसाखर आणि आल्याचा रस एकत्र करून खाल्ल्यास खोकला कमी होतो. बारा, वजन वाढण्यासाठी दुधाचे जास्त सेवन करा, तसेच मनुका, खजूर, खारीक यांचे सेवन करा. केळी, अंडी, चीज खा. तेरा, ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांच्या पोटावरची चरबी वाढू लागते. चौदा, ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही. पंधरा, रोज चिमूटभर जिरे सेवन केल्यास झटपट वजन कमी होते आणि कोलेस्ट्रॉल देखील कमी व्हायला मदत होते. सोळा, चिकनचा रस्सा शिल्लक राहिला की दुसऱ्या दिवशी त्यात तांदूळ घालून शिजवा, मस्त बिर्याणी तयार होते. अठरा, कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर तो खराब होतो, म्हणून त्याचा वापर करू नये. एकोणीस, देशी गाईचे तूप आणि दूध हे रोगनाशक असते. वीस, मोहरी रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी रिकामी पोटी ते पाणी प्यायल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते. धन्यवाद.